माणसाला त्याच्या कर्माची फळं याच जन्मात भोगावी लागतात असं म्हणतात. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट केलं, तुमच्यासोबत देखील वाईट गोष्टी घडण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. असाच काहीसा प्रकार युपीतील येथे राहणाऱ्या एका महिलेसोबत घडला आहे. या महिलेनं तिचं वैवाहिक जीवन उद्ध्वस्त केलं. तीन मुलांची आई असून देखील तिचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. पण आता ना ती पतीसोबत राहू शकते, ना तिचा प्रियकर तिला सोबत ठेवायला तयार आहे. सोनभद्रमधील लोक नवरीसारख्या लाल पोशाखात रस्त्याने फिरणाऱ्या एका महिलेला पाहून हैराण झाले. लेहंगा घातलेली ही महिला बँडसह लग्नाची वरात काढून निघाली होती. महिलेनं तिच्या प्रियकराच्या घराबाहेर ही लग्नाची वरात नेली. मात्र यानंतर गदारोळ झाला. मात्र आता प्रियकरही तिच्याशी लग्न करू इच्छित नाही. त्यामुळे ती स्वतः लग्नाच्या वरातीसह प्रियकराच्या घरी आली होती. हे प्रकरण रायपूर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या गावातील आहे. येथे राहणाऱ्या एका महिलेने तिच्या प्रियकराच्या घरी लग्नाची वरात काढली. महिलेचं आधीच लग्न झालं होतं. तिला तीन मुलेही आहेत. पण ती एका तरुणाच्या प्रेमात पडली. दोघेही बराच काळ एकत्र राहिले. एवढंच नाही तर दोघांनी एका मंदिरात लग्नही केल्याचं महिलेचं म्हणणं आहे. ही बाब महिलेच्या पतीला समजताच त्यांच्यात भांडण सुरू झाले. यानंतर या महिलेला पतीनं सोडलं आणि आपल्या माहेरच्या घरी ती राहू लागली. मात्र या दरम्यान तिच्या प्रियकराने तिची फसवणूक करून लग्नास नकार दिला. महिलेचं म्हणणं आहे की जेव्हा तिने तिच्या प्रियकरावर लग्नासाठी दबाव टाकला, तेव्हा तरुणाने तिचा अश्लील व्हिडिओ बनवला. त्यानंतर व्हिडिओच्या बहाण्याने तो तिला ब्लॅकमेल करू लागला. आता तरुणाला तिच्याशी लग्न करायचं नाही या कारणामुळे ही महिला लग्नाची वरात घेऊन त्याच्या घरी पोहोचली. महिलेचं म्हणणं आहे की एकतर तरुणाने तिच्याशी लग्न करून घर तिच्या नावावर करावं किंवा तिला 90 लाख रुपये द्यावे, जेणेकरून ती आपल्या मुलाचं संगोपन करू शकेल. तिच्या म्हणण्यासारखं आता काहीच होताना दिसत नाही. धड ती पतीसोबत राहू शकत नाही, प्रियकर देखील तिला सोबत ठेवायला तयार नाही. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी आताच तुम्ही sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.